नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण खूप महत्त्वाच्या अशा सौंदर्यवर्धक ब्युटी टिप्स बघणार आहोत. त्या तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये किंवा रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये खूप उपयोगी पडणार आहे. तर चला बघूयात कोणकोणत्या टिप्स आहेत त्या. टीप नंबर 1 आहे, चेहऱ्यावर जर खूप सुरकुत्या पडल्या असतील तर अर्धा चमचा लिंबामध्ये मध घालून चेहऱ्यावर लावल्यास सुरकुत्या कमी होऊन त्वचा मऊ होईल, तसेच टवटवीसुद्धा दिसेल. टीप नंबर 2, मधामध्ये हळद, कोरफड जेल मिक्स करून चेहऱ्याला लावल्यावर काळे डाग दूर होतील, तसेच सुरकुत्यासुद्धा कमी होईल आणि चेहरा जो आहे तो टवटवीत दिसेल. कोरफडीमुळे चेहरा हायड्रेट राहील, मधामुळे चेहरा फ्रेश आणि मऊ. टीप नंबर 3, लिंबू आणि हळद एकत्र करून चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावरील काळे डाग दूर होऊन चेहरा उजळेल. टीप नंबर 4, ओठ जर खूप काळे पडले असतील तर कोरफड जेल आणि लिंबाचा रस एकत्र करून चेहऱ्यावर लावल्यास काळेपणा दूर होऊन ओठ हे गुलाबी आणि सॉफ्ट होतील. टीप नंबर 5, केसांना मेहंदी लावताना त्यामध्ये अंड, मेथीचे दाणे भिजवून वाटून घातल्यास केसांना चकाकी येऊन केस मजबूत होतील, तसेच वाढसुद्धा चांगली होईल. टीप नंबर 6, अंड्यामध्ये कांद्याचा रस मिक्स करून केसांना लावल्यास केस गळती बंद होऊन केस वाढ होईल आणि केस खूप सॉफ्ट सिल्की होतील, तसेच मजबूत देखील होतील. टीप नंबर 7, लिंबाचा पाला बारीक वाटून आणि हळद एकत्र करून चेहऱ्यावर लावल्यास पिंपलचे काळे डाग नाहीसे होतील, त्वचा नितळ होईल. टीप नंबर 8, आपले दात जर खूप खराब झाले असतील किंवा पिवळे झाले असतील तर बेकिंग सोड्याने दात घासल्यास पिवळेपणा दूर होऊन दात हे स्वच्छ होतील. टीप नंबर 9, केसांना दही लावल्यास कोंडा कमी होऊन केस खूप सिल्की होतात, तसेच केस वाढसुद्धा होते आणि केस गळती बंद होते. टीप नंबर 10, बटाटा किसून त्याचा रस काढून त्यामध्ये लिंबाचा रस मिक्स करून चेहऱ्याला आणि मानेला लावल्यास काळी झालेली मान, काळे डाग निघून जाण्यास मदत होईल. बटाट्यामध्ये खूप असे घटक असतात जे आपल्या त्वचेला निरोगी ठेवू शकतात. टीप नंबर 11, पिकलेल्या पपईचा गर चेहऱ्याला लावल्यास चेहरा मऊ होतो, चमकदार होतो, टवटवीतसुद्धा दिसतो. टीप नंबर 12, पिकलेल्या केळ्यामध्ये मध आणि हळद मिक्स करून फेस पॅक तयार करून चेहऱ्याला लावल्यास सुरकुत्या कमी होऊन त्वचा टाईट होते आणि चेहऱ्यावर ग्लोसुद्धा येतो. तसेच केळ्यामध्ये असे घटक असतात ते आपल्या त्वचेला खूप फायदेशीर ठरतात.
टीप नंबर 13, वडाच्या झाडाच्या पारंब्या खोबरेल तेलात मिक्स करून उकळून थंड करून केसांना लावल्यास केसांची मुळं मजबूत होतात, केस वाढसुद्धा चांगली होते आणि केस एकदम सिल्की होतात. टीप नंबर 14, रात्री झोपताना खोबरेल तेलाने चेहऱ्याला मसाज केल्यास चेहरा हा मऊ होतो, तसेच चमकदारसुद्धा दिसतो आणि काळे डोळ्याखालील काळे सर्कल जे असतात, काळे वर्तुळं, ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. टीप नंबर 15, चेहऱ्यावर जर खूप पिगमेंटेशन असेल तर दुधामध्ये जायफळ उगाळून चेहऱ्यावर लेप लावल्यास हळूहळू पिगमेंटेशन कमी होईल, तसेच चेहऱ्यावर ग्लोसुद्धा येईल आणि पिंपलचे काळे डागसुद्धा कमी होण्यास मदत होईल, चेहरा टवटवीत दिसेल. टीप नंबर 16, अंड्याचा पांढरा भाग आणि दही एकत्र करून चेहऱ्याला लावल्यास चेहऱ्यावर चमक येऊन चेहरा फ्रेश दिसेल. टीप नंबर 17, कॉफी पावडर आणि मध दूध एकत्र करून चेहऱ्याला लावल्यास चेहरा टवटवीत होईल, तसेच काळे डाग दूर होतील, पिगमेंटेशन जे असतं ते सुद्धा कमी होण्यास मदत होईल. टीप नंबर 18, केसांची वाढ जर खुंटली असेल तर कांद्याचा रस, मेथीचे दाणे, जास्वंदाचे पानं, फुलं, खोबरेल तेल मिक्स करून उकळून थंड करून केसांना लावावे. केसांची वाढ चांगली होईल, केसांना चकाकी येईल आणि केस मजबूत देखील होतील. या टिप्स वापरून तुम्ही आपली त्वचा खरंच टवटवीत आणि फ्रेश ठेवू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.